Good morning.
Good morning.
सर्दी झाली आहे जरा आणि आमचा इंडिया टूरमधला आजचा दिवस आहे एकशे तेहतीस. रोज आम्ही कॅम्पर व्हॅनमध्ये असायचो, पण थंडी असल्यामुळे बाळ पण आहे तर रिस्क नाही घेऊ शकत आम्ही गाडीमध्ये, त्यामुळे आम्ही रूम घेतलेला आहे. छान कोझी कोझी रूम आहे, मस्त ब्लँकेट आहे, असा हा रूम आहे. आणि हाच रूम घेण्याचं रिझन हे की इथे छोटा किचन दिलेला आहे त्यांनी. आणि हा रूम सहा दिवसांसाठी आहे. याच्यानंतर आम्ही कुठे जाणार आहे ते तर तुम्हाला सरप्राईज आहे. आणि आता उठायची तर इच्छा होत नाही आहे, पण आता उठून पटकन चहा वगैरे घेऊ. मस्त बाहेर सूर्यास्त आपलं सूर्योदय झालेला आहे, मस्त ऊन पडलेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये ऊन एकदम पाहिजे. आणि आता बघू ब्रेकफास्ट वगैरे बनवू. बाय बाळा. दूध आणायला चाललेत. आता जास्त दिवस राहायचंय त्यामुळे बघू आम्ही एखादा माणूस द्यायला येतो का, कारण रोजच जायचंय. वाव, हे बघा इकडे थंडीमध्ये चहा, आता मस्त चहा आहे.
चहा पटकन प्यावा लागतो, नाही तर चहा लगेच थंड होऊन जातोय, एवढी थंडी आहे या ठिकाणी सध्या.
मग मी पण घेते आता पटपट.
हां,
मी बनवते पोहे नाश्त्याला. रिद्धू कुठे गेला?
ऋतू नाही नाही इथं ऋतू बाहेर गेला खेळायला,
कुठे रिद्धू कुठे?
बाहेर गेला.
इथं कोण आहे? इथं कोण लपलाय? रिद्धू खाली आली आहे कारण आमचा रूम आहे सेकंड फ्लोअरला आणि गाडी आहे इथे पार्क केलेली आणि गाडीमध्ये भरपूर सामान आहे आणि सगळं सामान आम्ही वरती घेऊन गेलो नाही एका याच्यात, काही ना काही विसरून जातो, परत खाली यायचं, परत सामान घ्यायचं. काय ह्या रूममध्ये न राहायचं रिझन एक आहे, एक तर ठीकठाक आहे आणि दुसरं गोष्ट ऊनच पडत नाही ह्या रूममध्ये, गॅलरीत पण ऊन येत नाही. आता दुपारच्या टायमाला टॉयलेटमधून ऊन येतं, आता टॉयलेटचा दरवाजा ओपन करून ठेवायचा उन्हासाठी. काय बाळा, आता झोपलोय, मूवी बघतोय आम्ही. रिद्धूची इकडे मस्ती चालू आहे.
हा,
रिद्धू तिथे जाऊन लपतोय का कबडमध्ये? जा. रिद्धू कुठे गेला? रिद्धू कुठे?
लागा हाताला लागला.
तर गुड मॉर्निंग आणि आमचा इंडिया टूरचा दिवस आहे एकशे पस्तीस आणि सकाळी सकाळी फ्रेश झालं. इथं बिलकुल ऊन नाही आमच्या बिल्डिंगमध्ये, त्यामुळे आम्ही इथे जास्त दिवस राहणार नाही आहे, कारण थंडीमध्ये उन्हाची फार गरज आहे. आणि आता फ्रेश होऊन आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये. जर आल्यापासून आम्ही गेलोच नाही आहे आणि आमची मो गाडी मोठी असल्यामुळे ती तर पॉसिबल नाही आहे जाणं लगेच. मग आम्ही इथे हॉटेलचे जे ओनर आहेत त्यांनीच आम्हाला स्कूटी दिली आहे, तर ती घेऊन आम्ही जाणार आहे.
हे बघा, तुम्ही जर मनालीमध्ये फिरायला आले तर मॉल रोडला प्रत्येकजण व्हिजिट करतं. आणि समजा तुम्हाला काही आजारी पडले अचानक काही झालं तर हे जे मिशन हॉस्पिटल आहे आणि ते लेडी याच्यासाठी लिहिलेलं आहे की या हॉस्पिटलमध्ये सर्व जी गोष्टी आहे, डॉक्टर म्हणा, मेडी बिलिंग करणं, मेडिसिन, सर्व गोष्टी सर्व ह्या फिमेल करतात, त्यामुळे लेडी म्हटलेले आहे. हॉस्पिटल खूप छान आहे. आणि तुम्हाला काही झालं तर आणि त्यानंतर मग मॉल रोडला तर ह्या सर्व गोष्टी विकायला आहेतच. पंजाबी ड्रेस आहेत, त्यानंतर जॅकेट आहे, लेडीजचं तर खूप जास्त कलेक्शन आहे, लहान मुलांचं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे नाईट सूट आहेत, त्यानंतर ड्रेस मटेरियल आहेत, भरपूर गोष्टी आहेत, सॉक्स आहेत, कॅप्स आहेत, त्यानंतर हँड ग्लव्ज, भरपूर गोष्टी तुम्हाला मिळतील. फक्त एवढंच एक काळजी घ्या, मॉल रोड रोडला जर तुम्ही आले तर तुम्हाला ते जी प्राईज आहेत ते अक्षरशः डबल सांगतात, आपण डायरेक्ट निम्मी करायची. म्हणजे तुम्हाला बार्गेनिंग स्किल एक पाहिजे मॉल रोडला आल्यानंतर, कारण ते तोंडात जे येईल ती किंमत सांगतात. तर हा एक आहे. आणि मी सध्या वरवर तुम्हाला मॉल रोड दाखवते, कारण सध्या आम्ही नॉर्मली हॉस्पिटलमध्ये आलो होतो आणि त्यानंतर एक मॉल रोडला आलो म्हणून एक नॉर्मल शॉपिंग केली, कारण रिद्धूसाठी घ्यायचं होतं, आमच्यासाठी तर होता आम्हाला ऑलरेडी, त्यामुळे आम्ही काही एवढं शॉपिंग नाही केली, त्यामुळे मी वरवर दाखवलं. पुढे परत मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ नक्की दाखवेल मॉल रोडचा, कारण मॉल रोडमध्ये अजून एक बघण्यासारखं आहे. जेव्हा क्राऊड जास्त कधी असतो माहिती का, जेव्हा स्नोफॉल होतो. आम्ही लास्ट इयर जेव्हा आलो होतो ना मॉल रोडला, तर तेव्हा स्नोफॉल पडला होता, इतकी भयानक गर्दी होती स्नोफॉलला मॉल रोडला. आणि त्यानंतर मग हे स्ट्रीट फूड आहे, याला म्हणतात काय, ओके, तर हे स्ट्रीट फूड आहे लाफिंग म्हणून. मनालीमध्ये तीन चार स्ट्रीट फूड आहेत वेगवेगळे, मी त्याबद्दल तर तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे. हे एक अजून एक स्ट्रीट फूड आहे लाफिंग नावाचं, याच्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट आणि स्पायसी असतं भरपूर. आपण सांगायचे किती स्पायसी हवे, पण खूप टेस्टी होतं. हंड्रेड रुपीज होते पण त्याचे.
इकडे जाऊन आलो आपण, माहितीच
तर शॉपिंगला ॲक्च्युली गेलो होतो, जास्त काही केली नाही, कारण सध्या फक्त रितूचं जे बेसिक गोष्टी आहेत घरात लागणाऱ्या तेवढ्या घेतल्या. आणि हे जे तुम्हाला हे बघा, हे झाडं आणि नदी दिसते, तर आम्ही लास्ट टाइम आलो होतो आणि आमचं जे हॉटेलचा रूम घेतला होता आम्ही दोन महिन्यासाठी, तर तेव्हा सेम आमच्या रूमच्या मागे नदी डायरेक्ट होती आणि नदीच्या साईडला हे जे झाडांचं जंगल आहे, हा व्ह्यू होता आम्हाला रूम मधून दिसायचा. तर लास्ट टाइम आलो होतो तेव्हा.
काही दिवसामध्ये
आणि अजून बरेच दिवस आम्ही राहणार आहे इथे, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं निवांत परत एकदा शॉपिंग करायला जाऊ. आता फक्त महत्वाचं रितूला ज्या घरात लागणाऱ्या गोष्टी होत्या, गरमीचे सॉक्स वगैरे अर्जंट, तेवढं घेऊन आलो आम्ही. आणि तर जेव्हा आम्ही परत जाऊ तेव्हा परत तुम्हाला दाखवू.
अजून काही दिवसानंतर आम्ही ज्या ठिकाणी राहत होतो ना, ते बिल्डिंग वगैरे पडलेली आहे, पण आम्ही तिकडे जाणारच आहे. हे बघ, हे.
सगळं बघा हे किती हा, आता परत बनवणं काम चालू आहे. आणि आम्ही लास्ट टाइम जिथे थांबलो होतो ना तिथे परत घेऊन जाऊ तुम्हाला दाखवायला आम्ही कुठे थांबलो होतो. पण सध्या आता मागे पूर आला होता ना शिमलामध्ये, हिमाचल प्रदेशमध्ये पूर्ण, तर तेव्हा आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहिलो होतो पूर्ण ती बिल्डिंगच वाहून गेली. फुल नाही तोडायचे रात्री. तर आता आम्ही रिलॅक्स व्हायला बसलोय जरा गार्डनमध्ये आणि अजून मनालीचे भरपूर व्हिडिओज येणार आहे, तर असंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.